मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ओबीसी समाजाचे ग्रामीण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे व ओबीसी समाजाला धमकावत आहेत. मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीने उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत गुन्हा नोंद होणार नाही तोपर्यंत आम्ही पोलीस ठाण्यासमोरून उठणार नाही अशी भूमिका ओबीसी समाजाने घेतली आहे.
नमस्कार, सकल ओबीसी समाजातर्फे मी बाळासाहेब सांगळे. आता सध्या मी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आम्ही सर्व ओबीसी समाजाने जरांगे पाटील साहेबांनी जे अशब्द जातीबद्दल आणि ओबीसी समाजाबद्दल भाष्य केलेलं आहे, धनंजय मुंडे साहेबाबद्दल, जातीबद्दल, घरामध्ये घुसून मारू, एकदम खालच्या थरावरती जाऊन रस्त्यावर फिरू देणार नाही, ह्या अशा भरपूर काही विषय आहेत. आणि आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे इथं पुजारी साहेबांना, माननीय अधीक्षक पुजारी साहेब आहेत इथं ग्रामीण पोलीस स्टेशनचे इन्चार्ज, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे, आम्ही त्या त्या गोष्टीची शहानिशा करून त्या त्याच्यावरती F I R N C R काय दाखल करायचं ते करू, पण त्यांनी टाईम मागितलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की बाबा जोपर्यंत टाईम माग जोपर्यंत तुम्ही गुन्हा दाखल करणार नाही तोपर्यंत समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत. त्या भावना दुखवल्या असल्या कारणामुळे आता सर्व समाज इथं एक झालेला आहे. त्यामुळे अजून महाराष्ट्रामध्ये पुढे चालून कायदा सुव्यवस्थे सुव्यवस्थेचा प्रश्न उमटत चालला आहे. तात्काळ याच्यावरती गुन्हा दाखल करावा, गुन्हा दाखल करून तात्काळ निर्णय द्यावा. समाजाला जे का गाफील हे करण्याचं, समाजावरती हाणामारीची भाषा, दबाव टाकण्याचा जे प्रयत्न चालू आहे मनोज जरांगे पाटलाकडनं, सुरेश धसकडनं, काय राजेश क्षीरसागर त्यांच्याकडनं, त्याच्यानंतर बजरंग सोनवणे, ती दमानिया, काय तिचं नाव, अंजनी दमानिया, जितेंद्र आव्हाड, या सर्वांवरती गुन्हे दाखल करावं ही आमची मागणी आहे. पोलीस स्टेशनला अध्यक्ष इन्चार्ज साहेबांना आम्ही त्या संदर्भात इथं बसलो आणि जोपर्यंत आमचा गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. एक दिवस जाऊ द्या, दोन दिवस जाऊ द्या, आम्हाला मान्य आहे. आम्ही समाजावरती आणि ओबीसी समाज, वंजारी समाजावरती जो अन्याय झालेला आहे तो खपवून घेतला जाणार नाही, रस्त्यावर फिरू देणार नाही, हे होऊ देणार नाही. हो, सकल ओबीसी समाजातर्फे आम्ही आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, रस्त्यावर फिरू देणार नाही, घरात घुसून मारणार, हे बोलायची पद्धत नाही. आणि ह्याच्यावरती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांना पण आमचं निवेदन आहे की तात्काळ याच्यावरती मनोज जरांगेवरती तात्काळ गुन्हा दाखल करावा, आळा घालावा आणि हे समाजावर समाजाची जे बदनामी होत आहे ते तात्काळ थांबवावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये ह्याचे पडसाद वेगळे उमटतील. एवढी गोष्ट सर्वांनी प्रशासनाने पण जबाबदारी घ्यावी ही आमची विनंती आहे, ही आमच्या मागण्या आहेत. भरपूर अजून काही आहे सांगण्यासारखं, कागणे साहेब बोलतील.
देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भावना अशी आहे की कोणा मनुष्यवध झालेला आहे तर त्या वधाचा त्यांना आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा द्या. पण तुम्ही जाणून बुजून एका नेत्याला टार्गेट करू नका, आमच्या जाणून बुजून एका समाजाला टार्गेट करू नका. तुम्ही एखाद्या ओबीसी समाजाचं नेतृत्व संपायला पाहताय, पण ते शक्य होणार नाही आणि संपणार नाही. समाज समाज नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, यांच्या पाठीशी समाज खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही हे स्वप्न पण पाहू नका. पण आमचं मागणं म्हणणं असं आहे, पुढं चालून हे ज्या घ घटना घडतील, उद्या चालून रस्त्यावर मारामाऱ्या होतील, कारण की त्यांनीच आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत, रस्त्यावर फिरू देणार नाही, घरात घुसून मारू, हे करू, ते करू, ह्या गोष्टी अ, घ घ- घडतील पुढं चालून. त्यामुळं आम्हाला हे कुठंतरी आळा घालण्यात यावा, त्यासाठी आम्ही एफ आय आर करायला इथं आलेलो आहोत पोलीस स्टेशनला.